सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज वार गुरुवार आहे आणि शॉपमधून आपण हा व्हिडिओ करतोय, कारण एक 2-3 दिवस झाला आपलं शिफ्टिंगचंच काम चालू आहे. आज गुरुवार आहे, तर आज स्वामींचा अभिषेक वगैरे छान अशी पूजा झालेली आहे माऊलींची आणि स्वामींनी दिलेल्या नव्या शॉपमध्ये आपण शिफ्ट झालेलो आहे. तर बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सुंदर असं बघा फोटो प्रत्येक ताई बघतात आणि बघा स्वामींनी फुल दिलं साक्षात आणि आपण नवीन स्वामींच्या शॉपमध्ये सध्या शिफ्ट केलेलं आहे. कारण असं म्हणणं चुकीचं आहे की स्वामी नव्या शॉपमध्ये कसं वाटतंय, कारण त्यांनीच दिलेलं हे शॉप आहे आपल्याला आणि स्वामींना खूप छान वाटतंय आणि आम्हालाही छान वाटतंय. तर स्वामींच्या शॉपमधून पूजा आहे गुरुवार निमित्त, कलश पूजन पण करायचंच आहे. तर आज स्वामी खूप गोड दिसतात, तुम्ही बघू शकता. आणि लक्ष्मी माता सुद्धा त्यांच्या सेवेचा एक मला तुम्हाला अनुभव सांगायचा आहे बरं का, आणि स्वामींच्या सुद्धा सेवेचा. तर हे बघा अजून काम चालू आहे, पॅकिंगचं सुद्धा काम चालू आहे, फक्त व्हिजिट थोड्याशा होल्ड केल्यात, कारण जो आपला व्हिजिटचा जो काही मेन एरिया आहे त्याचं अजून काम POPचं आणि इंटिरियरचं झालेलं नाही आहे, कारण त्याला काचेच्या आपल्याला मांडण्या वगैरे अशा लावायच्या आहेत बरं का. तर हा एरिया फक्त पॅकिंगचा, तर इथं फक्त मॅनेजर मनीषा काकू, वंदना काकू आणि आता ज्या नवीन काकू आल्या, तुमचं नाव काय होत आहे? हां, ह्या बघा ह्या नीलमताई आहेत बरं का, ह्या नवीन आहेत आपल्याकडं. तर हा एरिया फक्त ह्यांचाच आहे आणि अजून एक 2-3 ताई आपल्याकडे येणार आहेत पॅकिंगसाठी. तर हे सेक्शन पूर्ण वेगळं असणार आहे पॅकिंगचं, इथं कोणालाच एंट्री नसणार आहे, कारण का पॅकिंग टीम डिस्टर्ब होते बरं का, कारण तुम्ही सगळेजण येता व्हिजिट करता, त्यामुळे त्यांचं काम राहतं, कारण ज्यांनी ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे त्यांचं बरंचसंच काम आपल्याकडे राहून जातं. तर कामाक्षी दिवे आणि अष्टलक्ष्मी दिवे होलसेलमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत, भरपूर त्यांची रिक्वायरमेंट आहे, तर तुम्हाला सुद्धा लवकरात लवकर शॉपला व्हिजिट मिळेल, पूजासाठी तुम्हाला सुद्धा खरेदी करता येईल. त्याचबरोबर बघू शकता इकडे अगरबत्त्या वगैरे अजून भरपूर सामान भरायचं आहे बरं का आपल्याकडं, कारण कसं आहे शिफ्टिंग चालल्यामुळं आम्ही भरपूरशा गोष्टी अजून भरल्याच नाही आहे, स्टॉकआउट आहे भरपूर सामान, कारण शिफ्टिंगमध्ये कसं तुम्हाला माहिती आहे शिफ्टिंगमध्ये कामाचा लोड खूप जास्त असतो. आणि हे बघू शकता अशा आपल्याकडे धूपस्टिक आहेत, खूप सगळं पूजा साहित्य आपल्याला अगदी मिळतं. तर पॅकिंगचं कामसुद्धा आपलं चालू आहे बरं का, सर्व ताईंना पूजा साहित्य अगदी घरपोच मिळणार आहे. तर स्वामी मूर्ती आर्टचे मॅनेजर बघा मनीषा काकू.
हो नमस्कार.
नमस्कार मनीषा काकू, कसं कसं वाटतंय तुम्हाला, तुका कसं वाटतंय?
मध्ये छान वाटतं.
वाटता कोकणी कसं वाटतं तुका?
खूप छान.
हां, ही मनीषा काकू आहे, वंदना काकू जरा लग्नाला गेली सुट्टी वे, हां, 2 दिवसांनी येणार आहे.
येणार 2 दिवसांनी.
तर बघा इच्छापूर्ती कलशाची ऑर्डर आहेत ना काकू?
हो.
हां, काकूंची सुद्धा इच्छापूर्ती कलशाने एक इच्छा पूर्ण झाली, कसं काकू?
एक इच्छा पूर्ण झाली.
आणि दुसरी?
दुसरी व्हायची आहे.
मग ती कधी सांगणार आम्हाला?
झाल्यावर मी सांगणार.
इच्छापूर्ती कलश काकूनी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर होणार आहे, मग तुम्ही पॉझिटिव्ह आहे ना?
होणारच आहे. Yes.
इच्छापूर्ती कलश काकूनी बघा दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती घेतलं, त्यांची एक इच्छा पूर्ण झाली आहे, एक इच्छा पूर्ण व्हायची बाकी आहे. तर इच्छापूर्ती कलश सुद्धा आपल्याकडं मिळतो आणि त्याचं सुद्धा बुकिंग भरपूर ताईंचं चालू आहे. इच्छापूर्ती कलश जो आहे तो बऱ्याचशाच ताईंचा ऑर्डरचा आहे बरं का, आणि इच्छापूर्ती कलशाचे खूप चांगले रिझल्ट आणि अनुभव आहेत बरं का, भरपूरशा ताईंना आहेत.
इच्छापूर्ती कलश म्हणजे काय आहे, तुमचं चांगलं आरोग्य राहण्यासाठी, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी ह्या इच्छापूर्ती कलशाची पूजा आपण विधिवत करतो. आणि भरपूर ताईंनी बघा आपल्याकडं कुंचन सेवासुद्धा घेतलेली आहे. त्यासोबत कोल्हापूर महालक्ष्मी आईचे खूप चांगले अनुभव आहेत. तर त्यातला मी एकच अनुभव तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्हाला माहिती आहे का, ते शॉप जे होतं ते खूपच छोटं होतं आणि तिथं जागा पण नव्हती आणि तुम्ही सर्वजण यायचे तर तुम्हाला अशी म्हणजे गाड्या वगैरे लावायला जागा नव्हती. भरपूरसे प्रॉब्लेम्स तिथे फेस करावे लागत होते आणि आमच्या टीमला पॅकिंग करता येत नव्हतं. विजिटला तुम्ही आले की तुम्हाला बसायला उठायला जागा, म्हणजे अगदी छोटंसं शॉप होतं ते, 1000 स्क्वेअर फूट होतं. त्यामुळे खूपच छोटं शॉप असल्यामुळं तुमचीसुद्धा सर्वांची सोय होत नव्हती. म्हणून आता मोठं शॉप आपण बांधून घेतलेलं आहे आणि खूप सुंदर इथं वाटतं, छान वाटतं. आणि स्वामींची कृपा असं म्हणता येईल, माता लक्ष्मींचा कृपा आशीर्वाद म्हणून आपल्या म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये बघा प्रत्येक वर्षी काही ना काही चांगलं घडतंय. 2024मध्ये सुद्धा खूप चांगले अनुभव आले. 2025मध्ये स्वामींनी एवढं मोठं स्वामी मूर्ती आर्टचं शॉप उभं केलं बरं का. आणि हे शॉपचा निर्णय अगदी एका रात्रीमध्ये आमचा झालेला आहे. तर कसं झालं हे सगळं, आणि भरपूर ताई म्हणत आहे अचानक कसे काही तुम्ही शिफ्ट झाला, कारण कसं असतं ज्याच्या पाठीशी स्वामी समर्थ महाराजांसारखे गुरु आहेत, माता लक्ष्मी आहे, त्याच्या आयुष्यामध्ये त्यांचे निर्णय हे स्वामी आणि माता लक्ष्मीच घेत असतात. हे आम्हाला खूपदा अनुभव आलाय. कारण बघा इच्छापूर्ती कलशाची जसं मनुष्य कोणी दसऱ्याला घेतलं तेव्हा मी सुद्धा पूजा केली होती बरं का, पण स्टॉकमध्ये 2 असल्यामुळे मी त्याचा व्हिडिओ नाही केला. पण इच्छापूर्ती कलशाचा अनुभव असतो, तसं त्यांची एक इच्छा पूर्ण झाली तशी माझी सुद्धा एक इच्छा पूर्ण झाली. कारण मी खूप दिवसापासून स्वामींना आणि माता लक्ष्मीला दसऱ्यापासून म्हणायचं की एक चांगलं प्रशस्त शॉप माझं होऊ दे, स्वतःच होऊ दे किंवा भाड्याचं होऊ दे, म्हणजे कसं आहे तुम्हाला जे योग्य वाटेल तसं शॉप होऊ दे स्वामी, आणि मोठं होऊ दे, म्हणजे जसं की आपलं पॅकिंग टीम वेगळी असावी, त्याचबरोबर बघा विजिटची टीम वेगळी, म्हणजे विजिटला येणारे जे काही ताई आहेत, सेवेकरी वर्ग आहे त्यांची सोय व्हावी, त्यासोबत माझं स्टुडिओ वेगळा असावा, असं बऱ्याचदा मी स्वामींना माता लक्ष्मीला म्हटले. आणि ज्या दिवशी इच्छापूर्ती कलश पूजा केली त्या दिवशी माझी ही एक इच्छा मी स्वामींना बोलले होते, म्हणजे दसऱ्यामध्ये बोलले होते, लगेच तुमची इच्छा पूर्ण होत नाही, तर दसऱ्यामध्ये बोलल्यानंतर बघा आत्ता जानेवारी महिन्यामध्ये माझी इच्छा पूर्ण केली माता लक्ष्मीनी स्वामींनी. आणि इच्छापूर्ती कलश त्या दिवसापासून रोज पाणी बदलायचं, नवीन पाणी त्याच्यामध्ये टाकायचं, इच्छा बोलायची, लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा, त्याचबरोबर बघा त्यातलं पाणी सकाळी ग्रहण करायचं, एक तुपाचा दिवा आणि अगरबत्ती नेहमी त्यांच्यापुढे मी लावायचं. अशी सेवा बघा आत्तापर्यंत घडत गेली. माझ्या देवघरात तुम्ही एक परवाचा व्हिडिओ बघितला असेल इच्छापूर्ती कलशाचा, त्या कलशाची पूजा केली आणि अगदी बघा शॉप हे आपलं फायनल व्हायच्या अगोदर 4 दिवसापूर्वी माता लक्ष्मीचा दृष्टांत झाला. का ग पोरी, तुझ्या सगळं मनासारखं होईल, फक्त तू धीर सोडू नको, एवढाच दृष्टांत पहाटे 4च्या दरम्यान झाला होता. म्हटलं माझी इच्छा, मी म्हणजे इच्छा पण कसं आहे, वेगळी इच्छा देवाला रोजच बोलतो, माझं आरोग्य चांगलं ठेवा, माझं हे, म्हणजे प्रत्येक वेळेस. पण ती इच्छा जी होती ना दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती आणि विधिवत पूजा करून मी बोलले होते, आणि ती कलश न चुकता रोज तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती मी त्याला लावायची. पण ती इच्छा माझी ह्या महिन्यामध्ये, जानेवारी महिन्यामध्ये पूर्ण झाली. म्हणजे खूप मोठी इच्छा माझी पूर्ण झाली असं म्हणता येईल. आणि न मागता एवढं सगळं काही स्वामींनी त्यांच्या कृपाआशीर्वादातून मला दिलंय. आणि तुम्ही बघताय, जसं की मी धनलक्ष्मी कुंचन जर सेवा तुम्हाला देत असेल, तुम्हाला स्वतःचा अनुभव येतो ना. आणि प्रत्येक जण म्हणतं की तुमची किती प्रगती झाली हे सांगा. म्हणजे काही निगेटिव्ह लोक सुद्धा असतात आणि काही पॉझिटिव्ह असतात. आता एक कमेंट आली सकाळीच बघा मला की स्वामी तुमच्या घरी फुलं टाकतात, तुम्ही ठेवलेली फुलं आम्हाला का देत नाही, मग खरं आहे का खोटं आहे? म्हणजे भक्तीमध्ये सुद्धा खरं खोटं किंवा अविश्वास ज्यांचा असतो त्यांना कधी स्वामी दर्शन देत नाही, त्यांना कोणतीच पूजेचं फळ मिळत नाही. कारण मनामध्ये भरपूरशा शंका, भरपूरशी निगेटिव्हिटी त्यांच्या असते. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा, चांगल्या सेवेची फळं तुम्हाला नक्की चांगली मिळतील. आणि ज्या गुरुची तुम्ही सेवा करता त्याच्यावरती विश्वास आणि श्रद्धा तुमचा असणं फार गरजेचं असतं. आता बघा, मी कुंचन सेवा खूप ताईंना दिली, जवळपास दिवसाला 200 ते 300 कुंचन आपले डिस्पॅच होते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. पण त्याच्यातून माझी प्रगती होते ना, कारण मी माझ्या हातून विधिवत पूजा करते, मंत्र जप करते, तुम्हाला सर्वांना देते, तुम्हाला त्यांचे खूप चांगले रिझल्ट येतात. पण मला सुद्धा भरभरून माता लक्ष्मी, स्वामी एवढं काही देत आहेत, खूप काही देत आहेत बरं का मला. आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद, ब्लेसिंग, स्वामींचा कृपा आशीर्वाद, कोल्हापूर महालक्ष्मी आईचा आशीर्वाद हा माझ्या पाठीशी तर आहेच, पण तुमच्या सर्वांचे सुद्धा माझ्यासाठी आशीर्वाद किंवा चांगले ब्लेसिंग सुद्धा असतात. तर बघा, एक लाईव्ह मध्ये कमेंट आली होती. कमेंट अशी होती, म्हणजे मी लाईव्ह करत होते स्वामींच्या वस्त्राचा, पढे लिखे होते तो तुम ये नाही करते, म्हणजे शिकल्यावरती हे काम करायचं ना. मला त्यांना असं म्हणायचं की तुम्ही जर शिकले असते तर हे काम नसतं केलं. तर त्यांना काही माहिती आहे की माझ्या हाताखाली जे कामाला लोक आहेत असं म्हणण्यापेक्षा स्वामी सेवेतून जो मी आपला जो वर्ग तयार झालाय, जसं की पॅकिंग टीम वेगळी, अकाउंटंट, CA, BCom, BA झालेली लोक माझ्या हाताखाली कामाला आहेत. तर बघा त्यांना ते म्हणजे कसं असतं माहिती आहे का, स्वामी सेवेतून एवढं मोठं मला काही दिलंय की त्याची कोणाशीच म्हणजे काहीच कम्पॅरिझन होऊ शकत नाही. कारण कसं असतं, एक 5 स्टार हॉटेलवाला आणि एक वडापाववाला, त्या दोघांची कधीच कम्पॅरिझन होऊ शकत नाही. आणि आज BA BCom झाली लोक हाताखाली कामाला आहेत, अकाउंटंट आहे, CA आहे, पॅकिंग टीम आहे, BA BCom झाले लोक आपल्याला पॅकिंगचं काम करतात. का करतात? त्यांचं काम आहे ते सेवेचं. म्हणजे स्वामींनी कोणाला काय द्यावं आणि किती द्यावं हे स्वामींवरती डिपेंड आहे. तर माझ्याकडे आज 15 लोक काम करतात, कारण स्वामींनी दिलेले हे कार्य आहे आणि स्वामींच्या कृपाआशीर्वादामुळे हे स्वामी मूर्ती आर्ट एवढं मोठं झालंय. तुम्ही तर बघितलंय माझा जीवन प्रवास. अगदी 10 बायच्या 10च्या रूममधनं मी एका कंता टोपीपासून शॉप चालू केलं होतं. कधी कोणाचं बघून आजपर्यंत सेवा पण नाही सांगितली आणि कधी कोणाचं बघून काय आपण विकत नाही. अगदी एका कंता टोपीपासून शॉप चालू झालं आणि आज एवढ्या मोठ्या लेवलला आलंय की आज आपल्याला बघा 15 लोक काम, अकाउंटंट वेगळे, CA वेगळे आहेत, त्याचबरोबर बघा लॉजिस्टिक टीम वेगळे आहे पूर्ण, जसं की कुरिअर वगैरे, म्हणजे BA BCom.
झालेले लोक जर आज काम करत असतील तर स्वामींनी केवढं मोठं फळ दिलंय. म्हणजे कसं असतं, शिक्षण असायलाच पाहिजे, पण त्यासोबत तुमचं मन, तुमचं कर्म किती चांगलं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्या कार्यासाठी निवड केली म्हणजे माझं नशीब आणि भाग्य मी खूप मोठं समजते, कारण दिवस रात्र त्यांच्या चरणाशी असतो आणि त्यांच्या चरणात हे सगळं मला आज मिळालेलं आहे. आणि हा माझा खूप मोठा अनुभव आहे बरं का स्वामी सेवेतला. शून्यातून विश्व निर्माण स्वामींनी केलेलं आहे. आणि आज इथं असंख्य पीडित लोक येतात, भरपूरसे दूर दूर येतात आणि त्यांनाही अनुभव प्रचिती आहे की जी सेवा ते करतात, कुंचन सेवा असेल, स्वामींची सेवा असेल, सगळ्यात त्यातून फळ मिळतं. फक्त थोडासा वेळ लागतो, कारण कर्म प्रारब्ध आपला खूप मोठा असतो आणि सेवेतून तो कमी कमी होतो. त्यामुळे बघा, जसं तुम्हाला मी सेवा देते तुमचं चांगलं होतंय, पण माझी प्रगती आज दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तर असंही आपलं स्वामी मूर्ती आर्ट आहे आणि माझा हा मोठा अनुभव आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि स्वामींना तुम्ही जर पूजा करत असाल, गुरु मानत असाल तर त्यांच्यावरती विश्वास ठेवा, तुमची भक्ती कधीच वाया जाणार नाही. तर अशा प्रकारे काम चालतं बरं का आमच्याकडं. आणि सगळे आम्ही स्वामींच्या सेवेमध्ये काम करतोय आणि तुम्हा सर्वांना नवीन प्रोडक्ट, चांगले चांगले सेवा किंवा तुमच्यासाठी काही चांगलं आहे किंवा अजून काही चांगलं देता येईल हा आमचा प्रयत्न नेहमीच चालू असतो. तर स्वामींचं दर्शन घेऊन आपण हा व्हिडिओ इथंच एंड करूया. त्यात बघू शकता हा इच्छापूर्ती कलश जो आहे तो मीनाक्षी ताईंचा आहे बरं का ऑर्डरचा. त्याची सुद्धा आज विधिवत पूजा करून देणार आहे. तर इच्छापूर्ती कलश आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तुमची इच्छा बोलायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू वगैरे लावून असा कलश तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. तुपाचा दिवा तुम्ही नक्की लावा आणि सुगंधी गुलाबाची अगरबत्ती किंवा केवडा अशी अगरबत्ती सुगंधी लावा, जेणेकरून तुमची सुद्धा जशी माझी इच्छा पूर्ण झाली तशी तुमची सुद्धा इच्छा लवकर पूर्ण व्हावी ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.